नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जून ते ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ अशा काही घटना घडल्या होत्या आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले होते. आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा शेतकऱ्यांना शासनाने एक मदत देऊ केली होती आणि त्या मदतीबाबत शासनाने आज एक शासन निर्णय काढलेला आहे मित्रांनो. तर आपण बघणार आहोत की शासनाने ही मदत किती जाहीर केलेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणत्या विभागामध्ये मिळणार आहे मित्रांनो, त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शासनाचे नवनवीन gr, शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना अशी नवनवीन माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे तो आपण सविस्तर बघूया. जून ते ऑक्टोबर 2023 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून 2/11/2023च्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. आता त्याबद्दलचा शासन निर्णय काय आहे, तर जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे एकूण अक्षरी रुपये 6,47,41,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता मित्रांनो, ही कोणत्या विभागाला मदत मिळाली आहे त्याबद्दलची माहिती समोर आहे, आपण ती सुद्धा बघूया. तर मित्रांनो, विभाग आहे बुलढाणा, एकूण अमरावती विभाग. या शासन निर्णयासोबत वरील प्रपत्रात लेखा शीर्षनिहाय दर्शविल्याप्रमाणे वर अनुक्रमांक 2 येथे नमूद 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी वर अनुक्रमांक 2 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावांतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त 1 महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवर भरावी. तर असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. त्यामुळे या अतिवृष्टीमध्ये जे बाधित शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.